Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
रविकांत तुपकरांना संभाजीनगर येथे उपचारासाठी केले दाखल. सिंदखेड राजा येथे 4 दिवस केलेल्या अन्नत्याग आंदोलनादरम्यान खालावली प्रकृती. अन्नत्याग आंदोलनामुळे रविकांत तुपकरांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना काल 7 सप्टेंबरच्या सायंकाळी छत्रपती संभाजीनगर येथील MGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सिंदखेड राजा येथे सुरू केलेले अन्नत्याग आंदोलन तुपकरांनी काल स्थगित केले आहे. या आंदोलनामुळे त्यांची शुगर लेव्हल 50 वर आली असून थ्रोट इन्फेक्शनसह किडनीवरही परिणाम झाल्याने त्यांना उपोषण स्थगित झाल्यानंतर तात्काळ संभाजीनगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.